दक्षिण सोलापूर तालुक्यातील गुंजेगाव ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी मीरा ज्ञानेश्वर साळुंखे यांची बिनविरोध निवड झाली आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील गुंजेगाव ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी मीरा ज्ञानेश्वर साळुंखे यांची बिनविरोध निवड झाली. माजी सरपंच सफलता पाटील यांचं पद रद्द झालं होतं, त्यामुळे रिक्त झालेल्या सरपंचपदासाठी गुरुवारी निवडणूक झाली. सरपंचपदासाठी मीरा साळुंखे यांचा एकमेव अर्ज आल्यानं त्यांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. यावेळी उपसरपंच तुकाराम भडकुंबे, सदस्य संतोष मोटे, पार्वती जाधव, अंजना जाधव, किरण आठवले, वर्षा भडकुंबे, शंकर पवार हे उपस्थित होते. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मंडल अधिकारी गजानन जाधव यांनी काम पाहिलं. यावेळी तलाठी सुरेश कोळी, ग्रामसेवक सुशांत कोळी उपस्थित होते. निवडीनंतर नूतन सरपंच मीरा साळुंखे यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी अंगद पवार, गणपत पवार, विकास पाटील, ज्ञानेश्वर साळुंखे, उत्तम जाधव, पुंडलिक जाधव, दत्तात्रय पवार, अमीर शेख, अशोक साळुंखे, रामचंद्र गोसावी, अविनाश हजारे, नागेश गुंड, राम पवार, माऊली सुतार, युवराज पवार हे उपस्थित होते.
नूतन सरपंच म्हणून सर्व सदस्यांनी मिळून, आठ सदस्यांनी मिळून मला नूतन सरपंच म्हणून नेमणूक केली आहे. याबद्दल सर्व माझ्या सदस्यांचं मी त्यांच्या वतीनं मी ऋणी राहील आणि इथून पुढच्या विकास कामासाठी किंवा गाव गावातल्या कुठलेही अडथळा असेल, आमच्या सर्व सदस्यांना मिळून एकजुटीने एकमताने मी सर्वांबरोबर उभे राहील आणि इथून पुढच्या कार्यात सदस्यांबरोबरच मी कायम राहील. आमच्यात कुठलाही मतभेद होणार नाही. जसं तुम्ही मला आतापर्यंत साथ दिली तसंच भावी इथून पुढे मला तुमची साथ हवी ही माझी विनंती आहे.
मीराताई ज्ञानेश्वर साळुंखे यांना सरपंच पद दिलं आणि यापुढे जे काय झालेला वाद विसरून यापुढील कमी गावातील तटलेली कामं सर्व मीराताईचे मीराताई करणार, भरघोस करणार आहेत आणि यांना भरघोस मताने सगळ्यांनी साथ दिलेली आहे.
माझ्याकडे पाच सदस्य होते, हे मी बाहेरगावी पाठवले. पाच नंतर आम्हाला इथं जे आज ग्रामपंचायतमध्ये मीरा ज्ञानेश्वर साळुंखे यांची आठ सदस्यांनी बिनविरोध बहुमतानं निवड करून सरपंचपदी त्यांना विराजमान केलेलं आहे, मीरा ज्ञानेश्वर साळुंखे यांना. तरी मी ह्या आठ सदस्यांचं, गावकऱ्यांचं, ज्येष्ठांचं, माझ्या मित्रमंडळींचं, सगळ्यांचं आभार मानतो आणि न फिटणारे त्यांचे उपकार आहेत. मी ज्या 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 लोकांना मी साथ दिलेली आहे त्यांना माहिती आहे आणि मी एकदा ठरवल्यावर काय करतो हे बी त्यांना माहीत झालेलं आहे. आता त्याच्यानंतर मीरा ज्ञानेश्वर साळुंखे यांनी पारदर्शक कारभार कारभार करून यांनी गावाचा जास्तीत जास्त विकास कसा होईल आणि गावाला कशी निधी आणता येईल, आम्ही सगळ्याच्या आशीर्वादानं सगळा प्रयत्न करून त्यांना आमचा पाठिंबा.